हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरची.
शिमलाची भाजी बनवण्यासाठी आपण घेतलेलं आहे शिमला मिरची बारीक कापलेली. त्यासाठी मसाले घेतले आहे, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, तरी मसाला, हळद आणि काळा मसाला, इथे थोडासा कढीपत्ता आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे इथे गॅसवर पॅन तापत ठेवलेला, त्यात थोडंसं तेल टाकून गरम केलेलं आहे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. तो थोडासा तडतडला की आता त्यामध्ये सर्व घेतलेले मसाले टाकून घेऊया. व्यवस्थित असेच परतून घेऊया आपण, बघू शकता. त्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला तोही यात मिक्स करून घेऊयात. पाणी म्हणून मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे फक्त. आता बघूयात शिजल्यावर कशी होती आपली भाजी.
चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.